shreeswamisamarth. 26 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा आहे. या दिवशी दत्तजयंती देखील साजरी केली जाते. या दिवशी उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे, त्यामुळे तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. जसे की तुमची स्वतःची इच्छा, पतीची इच्छा, मुलाची इच्छा, जी कोणाची इच्छा असेल किंवा कौटुंबिक इच्छा पूर्ण होईल. ती पूर्ण करण्यासाठी दत्तगुरु तुम्हाला प्रसाद म्हणून आशीर्वाद देईल. दत्तजयंतीच्या दिवशी पृथ्वीवर दत्तत्व जास्त प्रमाणात कार्यरत असतं, त्यामुळे कुठलीही इच्छा, कुठलेही कार्य या दिवसामध्ये केल्यास ते परिपूर्ण होते. जसे की बरेच लोक दत्तजयंती या कालावधीत घट मांडतात, दत्ताचे घट सुद्धा मांडतात, त्याचबरोबर पारायण सुद्धा लावतात. म्हणजे एक पट पुण्य भेटायचं तर या दिवसात दुप्पट पुण्य भेटते असं म्हणणं आहे. तर दत्ततत्व जास्त प्रमाणात कार्यरत असतं, त्यामुळे हे गोष्टी होत असते. या दिवशी या पृथ्वीची सेवा केल्यास, या दिवशी औदुंबर वृक्षाची सेवा केली असता याचे फळ 100% मिळतेच. आपल्याला कष्ट करावेच लागते, पण कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण ही दत्तगुरु गुरुची किंवा औदुंबराची वृक्षाची सेवा करूया. साक्षात दत्तनिवास असलेला वृक्ष म्हणजे औदुंबर वृक्ष आहे, त्यालाच आपण उंबर सुद्धा म्हणतो. 21 गुणाने परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरु माऊलीचा, datta माऊलीचा वास आहे. औदुंबर वृक्षाला भूतलावर कल्पवृक्षही म्हटले जाते, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबर वृक्षाला असा आशीर्वाद दिला आहे की या वृक्षाला सदैव फळं लागतील व याची निरंतर पूजा करण्याला मनोवांछित फळ प्राप्त होईल. म्हणून या वृक्षाचे, या झाडाचे पृथ्वीवर खूप महत्त्व आहे. केवळ या झाडाला प्रदक्षिणा मारल्यामुळे उग्रताप, संताप, राग अशा गोष्टीपासून माणूस दूर राहतो. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने आपल्या अपत्य प्राप्ती होते व आपल्यामधील दोष दूर व्हायला लागते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांचे पाप नष्ट होतात व मनातील सर्व इच्छा पण पूर्ण होतात. औदुंबराच्या खाली स्वतः दत्तगुरूने नृसिंह मंत्राचे उपासना केली होती. नृसिंह मंत्र सतत जाप करून त्यांनी इतके पवित्र हे औदुंबर वृक्ष आहे. म्हणून आपल्याला 26 डिसेंबर या दिवशी हे एक वस्तू औदुंबर वृक्षाला अर्पण करायची आहे. सर्व इच्छा पूर्तीसाठी ज्या काही मनोकामना पूर्ण होत नाही हे नक्कीच करा, हे नक्कीच होईल. या वृक्षाची प्रदक्षिणा केली असता कुष्ठरोगासारखा रोग पण बरा झालेला आहे असे ग्रंथामध्ये लिहिलेले आहे. जेव्हा आपण औदुंबराची पूजा करतो ती पूजा श्री दत्तगुरूच्या चरणी रुजू होते असेही म्हणतात. दत्तजयंती दिवशी एक स्टीलच्या तांब्यात पाणी घ्या, त्यामध्ये कच्चं दूध घाला, त्यामध्ये थोडी हळद पण घ्या आणि तो तांब्या एका ताटात ठेवून घ्या. ताटामध्ये अगरबत्ती, फूल, हळदी, कुंकू, अक्षदा हे सर्व काही ठेवून औदुंबर वृक्षाखाली तुम्ही जा आणि त्याचबरोबर एक पंती तुपाच्या, गाईच्या तुपाची भरलेली एक पंती घ्या आणि औदुंबर वृक्षाखाली जा. तिथे गेल्यावर सर्वप्रथम दिव्याला आसन द्या. अक्षदाचे आसन किंवा फुलाच्या पाकळ्याचे आसन किंवा एखाद्या झाडाचं पान खाली ठेवून त्यावर दिवा ठेवा. दिवा ठेवल्यावर दिव्याची पूजा करून सतत दत्त नामाचा जयघोष करून तुम्ही त्या दिव्याची पूजा करा. ती झाल्यावर दिवा प्रज्वलित करा. दिवा प्रज्वलित करून पाणी न घालता पहिले हळदी कुंकू घेऊन औदुंबराची पूजा करून घ्या. औदुंबराची पूजा करून घेतल्यावर हातामध्ये, उजव्या हातामध्ये अक्षदा घ्या, एक फूल घ्या आणि दत्ताला आपली जी काही आहे मनोकामना, कुठली आर्थिक असो, मुलाची असो किंवा तुमच्या पतीची असो, ती हातात फुलं आणि अक्षदा घ्या आणि ती ती इच्छा बोला, मनातल्या मनात बोलून ते हातातील अक्षदा झाडावर सोडा आणि नंतर हातातनी तांब्या घ्या. तांब्या घेऊन प्रदक्षिणा मारा. प्रदक्षिणा मारत असताना एक तुम्हाला सारखा निरंतर जाप करायचा आहे. दिगंबरा दिगंबरा shripad वल्लभ दिगंबरा असा सतत नामजाप करत प्रदक्षिणा मारून मारून पाणी थोडं थोडं सोडायचं आहे. 11 प्रदक्षिणाला ते पाणी तुमचं पुरलं पाहिजे असं तुम्ही पाणी सोडायचं आहे. त्यानंतर हा जर मंत्रजाप तुम्हाला खूप मोठा वाटत असेल तर असा म्हणू शकता, ओम dattatreya नमो नमः, ओम dattatreya नमो नमः, हा पण तुम्ही मंत्रजाप करू शकता. आणि त्यानंतर पाणी संपल्यावर 11 प्रदक्षिणा संपल्यावर तुमची पूजा पूर्ण झाली. त्याच उमरात झाडाखालची थोडी माती आणा, थोडी म्हणजे अगदी थोडी माती आणा आणि घरी या. घरी येत असताना सुद्धा निरंतर श्री दत्तगुरूचा जाप निरंतर चालू ठेवा. घरी आले, उजव्या हातात माती आणि उजव्याच पाय घरात टाकायचा आहे. म्हणजे उजव्या हातात माती राहील आणि उजवाच पाय आपल्या उंबऱ्याच्या आतमध्ये घरात टाकायचा आहे. त्यानंतर आपल्या सरळ देवापुढे जायचं. देवापुढे ही माती एखाद्या तामणात किंवा प्लेटमध्ये ठेवायचं आहे. हातपाय धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर त्या मातीची अक्षदा, हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. जमलं तर एक आरती पण करून घ्या. आणि त्यानंतर ही तुमची आजची पूजा पूर्ण झालेली आहे. तुमचं व्यवस्थित ही पूजा झालेली आहे. जी काही तुम्हाला मनाची इच्छा पूर्ण व्हायसाठी करायचं आहे ती तुमचं आजचं संपलेलं आहे. तर उद्या सकाळी, त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी काय करायचं, ती माती एखाद्या कुंडीत सोडायची आहे. नमस्कार करायचा आहे मातेला. असं समजायचं आहे मातीच्या रूपात दत्तगुरूच आपल्या घरी प्रगटलेले आहे आणि नमस्कार करून ती माती एखाद्या कुंडीत आपण सोडून द्यायची आहे. त्यानंतर तुमची मनोकामना ही पूर्ण होणारच आहे. ही पूर्ण विश्वासाने तुम्ही ही करा, नक्कीच तुमची मनोकामना पूर्ण होईल. जर हा तुम्हाला छोटासा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असेल तर VaishusBhakti चॅनलला सबस्क्राईब करा. असेच मी नवनवीन माहिती घेऊन येत असते, तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत shreeswamisamarth.